तर सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपण आज कटोरी ब्लाऊजचं इतकं परफेक्ट कटिंग बघणार आहोत की तुम्हाला एक व्हिडिओ बघितला ना तर प्रत्येक साईजचा ब्लाऊज तुम्ही सहज आणि एकदम सोप्या पद्धतीनं कट करू शकता. कुठल्याही गणित करण्याची गरज नाही, कुठल्याही जास्तीचे मापं काढण्याची गरज नाही, त्यामुळं खूप सोपं आहे. आणि मी तुम्हाला इथं कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं, कसं करायचं ते पूर्णपणे डायग्राम बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल चॅनलवरती आपल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा, सर्वात अगोदर आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि डबल फोल्ड पेपर का घ्यायचा तर आपण पाठीमागचा समोरचा भाग एकदाच निघतो आणि आपला पेपर हलल्यामुळं दोन्ही आपलं व्यवस्थित माप निघणार नाही, त्यासाठी आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. तर आता आपण सुरुवातीला उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपली कितीही असेल तुमच्या मापानुसार त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे. इथं आपली उंची जी आहे ती साडेबारा आहे, आपण साडेतेरा इंच घेऊया. म्हणजे तुमची उंची किती असेल त्याप्रमाणे उंची घ्यायची आहे. जेवढी ब्लाऊजची उंची आहे तेवढी तुम्हाला इथं घ्यायची आहे. म्हणजे उंची जर साडेबारा असेल तर एक इंच मिक्स करायचं, जेवढी असेल त्यामध्ये एकच इंच मिक्स करायचं. इथं आपण साडेतेरा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आपण इथं सव्वा दोन इंच घेणार आहोत. तर आपला ब्लाऊज जो आहे तो तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, त्यामुळे इथं आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथं सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतल्याच्या नंतर तीन इंच आपण शोल्डर घ्यायचा आहे. तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. सव्वा दोन इंच गळा रुंदी, तीन इंच शोल्डर म्हणजे तयार शोल्डर आपला अडीच इंच होणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या इकडच्या साईडला तेवढीच उंची टाकायची साडेतेरा आणि साडेतेरा उंची टाकल्याच्या नंतर उरलेला जो एक्स्ट्रा पेपर आहे तो कट करून घेऊयात. म्हणजे आपल्याला माप टाकताना आपलं बरोबर बॉक्स तयार होऊन मार्किंग करून आपल्याला व्यवस्थित असे मापं टाकता येतील. उरलेला एक्स्ट्राचा पेपर आपण आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपण हा एवढा पेपर तयार केलेला आहे. तर आता आपल्याला जिथं आपण गळा रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा ब्लाऊजचा आपला पाच साडेपाच आहे, अर्धा इंच मिक्स म्हणजे सहा इंच घ्यायचा आहे. परत इथंही आपण बरोबर सव्वा दोन इंचावरतीच मार्किंग करायचं, म्हणजे आपला समोरचा गळा जास्त पसरही होणार नाही. हे जे आहे ते आपण परफेक्ट असं मार्किंग करून घ्यायचं आहे. नेहमी पट्टीचा वापर करायचा म्हणजे आपले रेष जे आहे ते गोल येते. आता इथं आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
गोलाकार दिलेला आहे ब्लाऊज बाही समोरच्या गळ्याला आपण गोलाकार दिल्याच्या नंतर आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे. मुंडा जो आहे तो आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून साडेपाच इंच बरोबर आपला मुंडा येतो. आता इथंही आपलं तीन इंच अंतर आहे का बघूनच मग मार्किंग करायचं, म्हणजे वरती आणि खाली आपलं शोल्डरचं माप जे आहे ते बरोबर येणार, कमी जास्त होणार नाही. म्हणून माप जे आहे ते डबल टाकायचं आहे प्रत्येक वेळेस. त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग आपला साडेसात इंच म्हणजे तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि दीड इंच मार्जिन आपलं. आता हे जे आहे ते बरोबर मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं हे दीड इंच घ्यायचं आहे, इथं एक इंच घ्यायचं आहे. मुंडा जो आहे तो पाठीमागचा असतो तो दीड इंचाचा, समोरचा असतो तो एक इंचाचा. अशा पद्धतीचे दोन मुंडे आपल्या ब्लाऊजमध्ये असतात. मुंड्याला आकार देताना पेपर आपल्या साईडला असा करायचा आहे, व्यवस्थित असा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपल्याला असे दोन्ही आकार व्यवस्थित असे देऊन घ्यायचे आहेत. मुंड्याचे आकार व्यवस्थित आले ना तर ब्लाऊज आपला समोरचा गळा पाठीमागचा भागामध्ये बिलकुल घोळ पडत नाही, परफेक्ट असे आकार येतात. अशा पद्धतीने दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. दोन्ही आकार देऊन झाल्याच्या न झालेले आहेत. तर आता आपण हे जे आहे ते पट्टीनं बरोबर असं मार्किंग करून घेऊया. तर बघा आपलं हे पूर्ण असं तयार मार्किंग झालेलं आहे. तर आपला समोरचा गळा मुंडे झालेले आहेत, छातीचा चौथा भाग टाकून झालेला आहे. आता आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप टाकताना आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या अगोदर एक पट्टी काढायची आहे म्हणजे क्रॉस पट्टी. तर इथं आपण हुकलूक पट्टीच्या बाजूला तीन इंचावरती मार्किंग करायचं आणि फिटिंगच्या साईडला अडीच इंचावरती मार्किंग करायचं. त्याच्यानंतर आपण इथंही अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. अडीच इंचाचा एक बॉक्स तयार करायचा आहे आणि अडीच इंचाचा बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला हे असं कर्वमध्ये वरती आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार देऊन घेतल्याच्या नंतर छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपलं त्याचा मध्य काढायचा आहे. जितकं येईल तितकं.
प्रत्येक भागामध्ये आपण तेच तसंच अंतर घ्यायचं आहे. तर बघा आपण हे काय करायचं, असं टेप ठेवायचं आणि असं डबल फोल्ड करून मार्किंग करायचं आहे. तर इथं आपण मध्यभागी मार्किंग केलेलं आहे. कुठल्याही ब्लाऊजचा असू दे, छातीचा चौथा भाग जो घेतला आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन मिक्स केलं त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून अडीच इंचावरती मार्किंग करायचं, समोरच्या गळ्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आणि हे असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. अशा पद्धतीने कटोरीला बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असा गोल आणि परफेक्ट आकार आलेला आहे.
किती दिवस
तर अशा पद्धतीचं हे आपलं परफेक्ट मार्किंग आहे. तर मी तुम्हाला आता ह्याच्यावरती मार्किंग केलेल्यावरती मापी लिहून दाखवणार आहे. तर हे जे आहे ते आपली पूर्ण जे आहे ती तयार उंची आहे. आपली उंची किती आहे आपली, तर साडेबारा आहे अधिक एक इंच आपलं. आणि हा जो आहे तो आपला समोरचा गळा आहे. ही आपली गळा रुंदी आहे. गळा रुंदी आपण इथं दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आणि हा जो आहे तो आपला समोरचा गळा आहे साडेपाच इंच अधिक त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलेला आहे आपण, म्हणजे सहा इंच आपण समोरचा गळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते आपलं शोल्डर आहे. शोल्डर आपलं तीन इंच आहे. हा जो आहे तो आपला मुंडा आहे. मुंडा आहे आपला साडेपाच इंच आहे. त्याच्यानंतर आपला हे मुंड्याचे आकार दिलेले जे आहे ते आपले, हा जो मुंड्याचा आकार आहे तो दीड इंचाचा आहे. हा जो मुंड्याचा आकार आहे तो आपला एक इंचाचा आहे. त्याच्यानंतर आपण हे जे आहे ते छातीचा चौथा भाग आहे म्हणजे साडेसात इंच आणि हे त्यामध्ये आपण दीड इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कटोरीला आकार देण्यासाठी हा जो आहे तो इथं मध्य काढत असतो. छातीचा चौथा भाग आणि जे मार्जिन आहे त्याचा मध्य काढत असतो. तिथून आपण जे अंतर घेतो ते आपण अंतर अडीच इंच घेत असतो आणि इथं समोरच्या गळ्याच्या तिथं एक इंच घेऊन आपण कटोरीला आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर योगपट्टी जी काढलेली आहे ती आपण इथं तीन इंचाची काढलेली आहे आणि इकडच्या बाजूला अडीच इंचाची काढलेली आहे. इथं तीन इंच काढलेला आहे आपण, इथं मध्ये आहे आपला हे अडीच इंचाची योगपट्टी आहे. तर अशा पद्धतीने आपण समोरच्या गळ्या ब्लाऊजचं मार्किंग झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. म्हणजे तुमच्या आता हे बघितलं ना बरोबर तुमच्या लक्षात येईल की आपण कटिंग कसं केलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीनं. तर आता आपण हे कट करायचं आहे आणि आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत.
तर अगोदर आपण दीड इंचाचा मुंडा जो आहे तो कट करायचा. त्याच्यानंतर गळा रुंदीला इथं आपल्याला कट द्यायचा आहे आणि मधोमध हे जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट आपले वेगळे वेगळे करायचे आहेत. वेगळे वेगळे केल्याच्या नंतर आपल्याला योगपट्टी कट करायची म्हणजेच क्रॉसपट्टी. त्याच्यानंतर आपण कटोरी करायची आहे. एक इंचाचा जो मुंडा आहे तो कट करायचा आहे. हे बघा, असं आपण एक इंचाचा मुंडा पण कट केलेला आहे. ही आपली कटोरी योगपट्टी. आता आपण पाठीमागचा भाग तयार करून मग आपण बाहीचं कटोरीचं वाढवून घ्यायचं आहे. तर तुमच्या ब्लाऊजच्या पाठीमागील गळ्याची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही घ्या. इथं आपण साडेआठ आर इंच आहे पाठीमागच्या गळ्याची उंची, अर्धा इंच त्यामध्ये मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे नऊ इंच. इथंही सव्वा दोन इंचच गळा रुंदी घ्यायची आणि सव्वा दोन इंचाचा आपण हे आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे. आणि हे जे आहे ते आपण मग आपण गळा रुंदीला कट दिलता ना, त्यामुळे आपल्याला कटिंग करताना सोपं झालेलं आहे. हा आपला गोलाकार कट झालेला आहे. टक्स जो आहे तो शोल्डरच्या मध्ये काढून घ्यायचा आहे चार इंचावरती किंवा चार इंचावरती घेतला तरी चालतो. त्यापेक्षा कमी जरी हे जे अंतर आहे आपलं, हा जो पाठीमागचा भाग आहे त्याच्यापेक्षा एक इंच कमी घ्यायचा म्हणजे आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आणि इकडं अर्धा इंच घ्यायचं, इकडं अर्धा इंच घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, असं टक्स घालायचं आहे. तर बघा, आता आपण आपलं जे आहे ते कटोरी वाढून घ्यायची आहे.
आता कटोरी वाढवण्यासाठी आपण छोटासा पेपर कटिंग करून घेतलेला आहे चौकोनी. तर बघा कटोरी जी आहे ती मध्यभागी जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे अगोदर कटोरी काढायची. त्याच्यानंतर हे जे अंतर आलेलं आहे आपल्या याचा मध्य काढायचा आहे, जितकं येईल त्याचं तुम्हाला मध्य काढायचं आहे. साडेपाच आलेला आहे, अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. अडीच इंचावरती मार्किंग केलं तिथं दीड इंच घ्यायचं आहे. आता तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण इथं एकच इंच घेणार आहोत. तर प्रत्येक ब्लाऊजला दीड दीड इंच वाढवायचं नसतं, दीड दीड इंच वाढवलं तर कटोरी खूपच मोठी होते, म्हणून आपण इकडे एक इंच इकडे एक इंच वाढवायचं आहे. आणि हे जे आहे ते क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. आता इथं आपण अंतर काहीच न घेता हे क्रॉसमध्ये बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं जे आहे ते आपण फक्त मार्जिन शिलाई मार्जिन थोडं थोडं घेत घेत या पॉईंटला आपल्याला गोल आकारमध्ये जोडायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कटोरी कशी एकदम गोल व्यवस्थित आलेली आहे. ही कटोरी ही आपण कट करून घेऊया. तर इथं खूप सोपं आणि सहज समजेल असं मी तुम्हाला सांगत असते. यामध्येही काही शंका असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. दुसऱ्या कुठला साईजचा व्हिडिओ जर तुम्हाला तयार करायचा असेल तर तेही मला तुम्ही सांगू शकता. बघू शकता कटोरी कसली आपली गोल एकदम परफेक्ट आलेली आहे. आता हे टोक एकमेकावरती ठेवायचे, कमी जास्त जर कुठला पार्ट झाला असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. आणि आता टक्स कसा घालायचा, खालचा जो टक्स आहे तो खालचा इथला दीड इंचाचा, वरती अडीच इंचाचा आणि असं क्रॉसमध्ये टक्स घालायचा असतो. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ते बघू शकता, मी आता तुम्हाला कटोरी तयार दाखवत आहे. एकदम परफेक्ट अशी गोल कटोरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण प्रत्येक साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. बाही कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथं जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा आणि काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.